मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस दलाच्या वतीने डिसेंबर 2025 महिन्यातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस कॉन्स्टेबल अनिल विलास वाघमोडे यांची Best Police of the Month, तर वरकुडे मलवडीचे पोलीस पाटील धनंजय माणिक सोनवणे यांची Best Police of the Month म्हणून निवड करण्यात आली आहे. डिसेंबर 2025 या कालावधीत अनिल वाघमोडे यांनी मोटार वाहन अधिनियमांतर्गत सर्वाधिक केसेस करून दंड आकारणे, रहदारीस अडथळा करणाऱ्यांवर कारवाई, अवैध दारू वाहतूक पकडणे, यात्रांचे नियोजन करून वाहतूक कोंडी टाळणे, बीपी ऍक्ट अंतर्गत गुन्हे नोंदवणे तसेच लोक अदालतमध्ये अधिकाधिक खटले पाठवून गुन्हे सिद्ध करणे अशा उल्लेखनीय कामगिरीमुळे एकूण 7600 गुण मिळवले. तसेच धनंजय सोनवणे यांनी समन्स वॉरंट बजावणे, गावातील वाद मिटवणे, दखलपात्र गुन्ह्यात पंच उपलब्ध करून देणे, मिसिंग व्यक्तीच्या शोधात मदत, अपघातग्रस्तांना तत्काळ सहाय्य, ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून चोरीस प्रतिबंध आणि अवैध धंद्यांवर कारवाईसाठी बीट अंमलदारांना सहकार्य अशा कार्यामुळे 4200 गुण मिळत पुरस्कार पटकावला. या यशाबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब आणि सर्व अधिकारी अंमलदारांनी दोघांचे अभिनंदन केले असून त्यांच्या कामगिरीमुळे पोलीस दलाची प्रतिमा अधिक उंचावली असल्याची भावना व्यक्त केली आहे. मान चौफेर न्यूज साठी उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.